या ठिकाणी दिवाळीच्या निमित्तानं सजलेलं हे शाकंबरी कलेक्शन दरवर्षी ग्राहकांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करणारं शाकंबरी कलेक्शन आज आपण या शाकंबरी कलेक्शनला भेट देणार आहोत. कापडाच्या दुनियेतलं विश्वसनीय नाव म्हणून या शाकंबरी कलेक्शनची ओळख आहे. आज आपण या शाकंबरी कलेक्शनचे मालक आणि स्टाफ यांचे संवाद साधणार आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती ग्राहकांची वर्दळ या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळते. आज माळेगावातील शाकंबरी कलेक्शन आपण भेट देणार आहोत. कापडाच्या दुनियेतलं विश्वसनीय नाव म्हणून ओळख असलेलं हे शाकंबरी कलेक्शन, विभिन्न प्रकारच्या व्हरायटीज या ठिकाणी पाहावयास मिळतात. चोकंदळ ग्राहकांच्या पसंतीस उतरणार हे शाकंबरी कलेक्शन बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणी आपण थेट आहोत. Children wears, ladies wears, gents वेअर्सचं एक सुंदर अशी शॉपिंग माळेगावात साकारण्यात आलेली आहे. शाकंबरी कलेक्शन माळेगाव बुद्रुक या ठिकाणी ही शॉपी आहे. निरा बारामती रोडवरती माळेगाव बुद्रुक इथे शाकंबरी कलेक्शन ही एक शॉपी आहे.
300ला जीन्स आहे, डिस्काउंट मध्ये आतमध्ये.
काय स्कीम चालू आहे सध्या?
500ला दोन शर्ट आहेत, 500ला दोन शर्ट आहेत, M to XL. Jeans 300ला आहे आणि आरमानी पण 300ला आहे.
म्हणजे हे सर्व ऑफरमध्ये?
ऑफर मध्ये आहे.
दाखवाल? पीस दाखवा जरा.
शर्ट आहे.
असे वरती धरून दाखवा. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणची हे कापड दुकान शाकंबरी कलेक्शन. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटीज आपल्याला पाहावयास मिळतात.
अरे, शर्ट दाखव.
भरगच्च असं वस्त्रांनी भरलेलं हे दालन.
कोणकोणत्या व्हरायटीत आपल्याकडे दाखवता जरा?
वेस्टर्न मध्ये आहे, हॉट पॅन्ट मध्ये आहे, पटियाला, घागरा, ऑर्गेन्झा, वन पीस मध्ये आहे. तसंच असंख्य प्रकार आहेत, कॉटन मध्ये आहेत, परत स्कर्ट टॉप मध्ये आहेत. आपल्याकडं वेस्टर्न केपरी मध्ये आहे, धोती पॅटर्न, पटियालामध्ये असंख्य व्हरायटी आहे. अशामध्ये आहे. शॉर्ट वन पीस मध्ये अशा आहे.
व्हरायटी हे करून दाखवा जरा.
शॉर्ट वन पीस मध्ये आहे, फॅन्सी लुक मध्ये, स्टायलिश मध्ये आहे. तसेच हा ऑर्गेन्झा मध्ये घागरा आहे, फुल पॅटर्न मध्ये, डिझायनिंग शायनिंग वाला. तसेच हा पटियाला मध्ये आहे. तसेच हॉट पॅन्ट मध्ये हा टी शर्ट मध्ये आहे लुक, हा सुद्धा आहे. तसेच वन पीस मध्ये आहे, स्कर्ट टॉप मध्ये आहे, 3/4 मध्ये आहेत आपल्याकडे. तसेच लूज मध्ये, टॉप मध्ये, पॅन्ट मध्ये आहेत आपल्याकडे. शाकंबरी कलेक्शन मध्ये जर खरेदी करत असाल तर तुम्हाला 3000 पर्यंत 20% डिस्काउंट आहे व त्याच्या पुढील गिफ्ट आहे तुम्हाला. सर्व ग्राहकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
20% पर्यंत डिस्काउंट ग्राहकांना देण्यात आलेला आहे आणि स्पेशल गिफ्ट देखील 3000 वरील खरेदीला स्पेशल गिफ्ट देण्यात आलेलं आहे.
हा. हो. ठेवण्यात स्पेशल गिफ्ट, हा अँटिक मध्ये गिफ्ट ठेवण्यात आलेलं आहे.
काय सांगाल ग्राहकांना, काय आवाहन कराल आपण?
ग्राहकांनी एकदा शॉपला भेट द्यावी, रिस्पॉन्स द्यावा. आपल्याकडे लूज पासून हाय पॅटर्न पर्यंत आहे, मीडियम क्वालिटी आहे आणि सर्व प्रकार उपलब्ध आहेत. त्यामध्ये लो रेंज पासून हाय रेंज पर्यंत वन पीस, पटियाला, धोती पॅटर्न, फ्रॉक मध्ये आहेत, बर्थडे फ्रॉक स्पेशल आहे, डिझाईन मध्ये आहेत, परत घागरे आहेत, गरारे सेट आहेत, जॅकेट पॅटर्न आहेत, स्कर्ट टॉप मध्ये वेगवेगळी व्हरायटी आहे आपल्याकडे. पूर्ण 16-18 म्हणजे लहान मुलांची भरपूर व्हरायटी ठेवली आहे, मुलांची, मुलींची. तर एकदा अवश्य भेट द्यावी ग्राहकांनी.
या ठिकाणी आपण पाहू शकता शाकंबरी कलेक्शन मध्ये वस्त्रांचं दालन आहे, भरगच्च भरलेलं हे दालन.
नमस्कार मित्रांनो, आपल्या प्रिय मित्रांसाठी आणि खास भावांसाठी एक स्पेशल ऑफर आले आपल्याकडे. पुन्हा शाकंबरी कलेक्शन, माळेगाव बुद्रुक.
आपल्याकडे शर्ट, टी शर्ट व आत्ताचे नवीन जीन्स आलेले क्रशमध्ये सगळे नवीन पॅटर्न आले, ते आपल्याकडे उपलब्ध आहेत, ते 20% डिस्काउंटमध्ये. आता आपल्याकडे नवीन बॉक्स पीस पण आहेत, ते स्पेशल आपल्या आपल्या प्रत्येक मित्रांसाठी. आणि स्पेशल आपल्याकडे ऑफर आहे 3000च्या पुढच्या खरेदीवरती एक एक प्रिय मोठी भेटवस्तू, ते आपल्या सगळ्या मित्रांसाठी. म्हणून लवकरच लवकरच आपल्या शाकांबरी कलेक्शनमध्ये लवकर या. आणि तुम्ही जर आपण जर जवळच राहत असाल तर काय हरकत नाही, आपल्यासाठी सगळ्यात स्पेशल ऑफर आहे. प्रत्येक व्हरायटीवरती तो आपल्याला 20% डिस्काउंट पाहायला मिळणार आहे. आणि स्पेशल आपण आपल्या मित्रांसाठी स्पेशल गिफ्ट आणले आहे. स्पेशल गिफ्ट त्यांनाच भेटेल जे लवकरच येतील.
याच्यामध्ये कितीच्या खरेदीवरती हे गिफ्ट ठेवण्यात आलेलं आहे?
3000च्या पुढच्या खरेदीवरती गिफ्ट भेटेल आपल्याला.
काय पॅटर्न दाखवाल आपण?
हो, नक्की. आता हा लेटेस्ट पॅटर्न बघा, शर्ट मध्ये फुल साईज. हा पॅटर्न आपल्याकडे आता नवीनच आलाय आणि ह्याच्या आपल्याकडे मोजून फक्त 5च पीस राहिलेत. म्हणून लवकरच लवकर या. आपण आपल्याकडे एकच विनंती आहे, आपण लवकर यावे. व असं एक नवीन चेक्स पॅटर्न मध्ये, चेक्स पॅटर्न व असं व्हाईट लाइनिंग खादीमध्ये, खादी, लिनेन, लायक्रा आपल्याकडे सगळे कापड उपलब्ध आहे. लवकरच आपल्याकडे आपल्या दुकानात शाकंबरी कलेक्शन मध्ये लवकरच यावे.
कोणत्या कोणत्या व्हरायटी याच्यामध्ये आहेत? कापडाचे कोणते कोणते प्रकार आहेत आपल्याकडे?
Lycra, linen, cotton, Giza cotton, georgette, मॅटी हे सगळे व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहे.
पॅन्टमध्ये काय?
पॅन्टमध्ये कॉटन जीन्स, आरमानी, प्लस आपल्यासाठी नवीन क्रश मध्ये पण आहे, प्लस लाइनिंग स्ट्रक्चर मध्ये पॅन्ट पण आहे, ते आहे मीडियम रेंज पर्यंतच.
पॅटर्न दाखवा काय?
हो, नक्की दाखवू शकतो आपण. ही स्पेशल जीन्स आहे, ते आता नवीन जस्ट मध्ये आता आलेली. ही जीन्स आता नवीन मध्ये आली आहे, ते फुल फ्रेश मध्ये माल आहे अख्खा. आणि लवकर जर आला तर स्पेशल कस्टमर साठी डिस्काउंट पण आहे, स्पेशल स्पेशल डिस्काउंट.
आरमानीमध्ये काय आहे?
आरमानी फॉर्मल सगळे दाखवा आपल्याला. आरमानी मध्ये हे नवीन कापड आहे डोबी करून, जे कापड काय फाटत नाही काय नाही, स्पेशल कापड आहे डॉबी स्पेशल. हे खास आपल्या मित्रांसाठी डॉबीचे.
एकंदर प्राइस काय आहे?
फक्त 499.
आणि वरती 20% डिस्काउंट आहे त्याला?
हो, फक्त 499 वरती तुम्हाला 20% डिस्काउंट लेस भेटणार आहे. म्हणून लवकरच आपल्या दुकानात या.
कॉटन मध्ये काय आहे?
कॉटन मध्ये आपले शर्ट पण आहेत, टी शर्ट पण आहेत, पण स्पेशल आम्ही कॉटन जीन्स ठेवलेत आपल्या प्रिय मित्रांसाठी.
खास ही खास फॅब्रिकची स्ट्रेचेबल मध्ये लायक्रा पॅटर्न आहे हा. तर स्पेशल मित्रांसाठी आपल्याकडे ही फक्त मोजून 999 मध्ये उपलब्ध आहे. बाहेर गेला तर हीच पॅन्ट तुम्हाला 1250 व 1350 99 मध्ये सुद्धा भेटू शकते, पण हीच पॅन्ट आपण 999 मध्ये डिस्काउंट देणार. हीच पॅन्ट सेम.
विथ डिस्काउंट 20%
हा हो. आणि खास आपल्या मित्रांसाठी हे असे लहान मध्ये पॅटर्न पण ठेवलेत आहे. हे असे एक नवीन पॅटर्न आले आहेत खास मित्रांसाठी. व हे असे डंगरीमध्ये पण पॅटर्न आहे जे आपल्या सगळ्या मित्रांना आवडते नक्की. तर भावांनो कधी येत आहे शाकांबरी कलेक्शन माळेगाव बुद्रुक. हा असा एक डंगरी पॅटर्न प्लस हा ही त्याच्यातनं शेरवानी तेही धोतीमध्ये आता नवीन ट्रेंडिंग फॅशन व असा एक जॅकेट पॅटर्न जो फक्त अवेलेबल आहे आपल्याकडेच. आणि हा पीस जर तुम्ही बाहेर मार्केटमध्ये गेलात ना तुम्हाला हा पीस नक्की 1300 व 1500च्या पुढे बघायला भेटेल, पण नाही, पण आपल्याकडे हा पीस फक्त फक्त 1199 मध्ये उपलब्ध आहे, तेही 20% लेस करून. हो का, हा पीस एकदम फ्रेश आहे ट्रेंडिंग मध्ये आणि हाच पीस जास्त चाललाय. आणि ह्याच्यामध्ये कलर प्लस व्हरायटी पण भेटेल. कापड एक नंबर आहे, आपल्या सगळ्यांना काही त्रास होणार नाही. व आताचा हा चेक्स जॅकेट पॅटर्न हा सगळ्यात भारी आता चाललेला जॅकेट पॅटर्न आहे, नवीन मध्ये चालला आहे. ते ह्याच्यातनं आपल्याकडे दुसरी व्हरायटी पण आहे. व अशी ही जीन्स पॅटर्न मध्ये ज्यांना जीन्स पॅटर्न जास्त आवडतात त्यांच्यासाठी स्पेशल हा मागवला आहे आम्ही हा बनवून घेतलाय स्वतःहून.
डिस्काउंट प्रॉपर बनवून ग्राहकांसाठी स्पेशली आपण या ठिकाणी तो सादर केला.
हो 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 नक्की. व मुलींसाठी हे असे स्पेशल वन पीस फ्रॉक, तेही फक्त 1999 मध्ये, तेही ह्याला 20% लेस करून भेटेल. ते आताची ही ट्रेंडिंग स्टाईल वन पीस मध्ये ज्या मुलींना आताच्या स्पेशल वन पीस लागतात ना त्यांच्यासाठी ही स्पेशल आयटम आहे. ही स्पेशल फ्रॉक आता हा अख्खा वेस्टर्न पीस आहे आपल्याकडे अवेलेबल. ज्या ज्या मुलींना आताचे नवीन वेस्टर्न पीस पाहिजे त्यांनी लवकरच यावे आणि त्यांच्यासाठी ही वेस्टर्न पीस फक्त 1499 मध्ये, तेही 20% डिस्काउंट करूनच भेटेल वेस्टर्न पीस आताचे.
म्हणजे 1400 वरती पुन्हा त्यातून 20% डिस्काउंटने तुम्हाला ते
हो नक्की मिळेल. आता हा पीस बघा कसा आहे पीस. हा पीस आहे वेस्टर्न मध्ये, तेही कलर. आणि असा एक पीस आहे पटियाला करून पण.
हे सगळे आता नवीनचे ट्रेंडिंग पीस आहेत आपल्याकडे चालू आहेत, ते 20% लेस बरोबर. आणि तुम्ही जर 5000ची पुढची खरेदी केली तर तुम्हाला प्लस एक्स्ट्रा डिस्काउंट पण देण्यात येईल. आणि 3000च्या खरेदीवरती एक चांगलं मोठं गिफ्ट पण भेटणार आहे, जे फक्त एक दोन कस्टमरला नाही तर आपल्या सगळ्या भावांना मित्रांना नक्की आवडेल, स्पेशल आपल्या ताईंना. तर काय मग ताई, कवा येत आहे शाकांबरी कलेक्शन माळेगाव बुद्रुक?
पत्ता सांगा एकदा.
शाकांबरी कलेक्शन, नेरा बारामती रोड, माळेगाव बुद्रुक. आता स्पेशल एक फ्रॉक आहे आपल्यासाठी, स्पेशल लहान मुलींसाठी ही फ्रॉक मागवली आम्ही. बघू शकता आपण कशी फ्रॉक आहे ही. ही फ्रॉक फक्त तुम्हाला 1999 मध्ये बघायला भेटेल, तेही 20% लेस करून. हो, आताचा हा ट्रेंडिंग पीस आहे, तेही मुलींसाठी, ज्या आताच्या लहान मुलीत ना त्यांच्यासाठी स्पेशल आम्ही हा पीस मागवलाय. ह्याच्यामध्ये कलर प्लस व्हरायटी पण बघायला भेटेल. प्लस हा एक पीस, हा पीस न हा कापड बघा, कापड हे जॉर्जेटामध्ये जे सगळ्यात भारी पीस चालू आहे आता ट्रेंडिंग मध्ये हे. आणि ह्याच्यातले फक्त आमच्याकडे म्हणजे 40 पैकी मोजून 10 पीस राहिलेत ह्याच्यात. तर ह्याच्यामध्ये आता आपण लवकरच यावे. प्लस असा एक फ्रॉक पण आहे आपल्याकडे नवीन मध्ये अवेलेबल आहे. प्लस कापड आहे ना, कापड हा सिनोफॉन मध्ये, स्टिफॉन मध्ये कापड आहे. तर ह्या कापड आहे ना, ह्या कापडाची एक खास बात आहे की हा कापड कधी हे होत नाही, लहान कधी कुणाला पडणार नाही. स्ट्रेचेबल मध्ये कापड एक नंबर आहे, जोरात आहे, काही हरकत नाही. उलट आपल्या कस्टमरने एक काम करावे, फक्त लवकर लवकर शाकांबरी कलेक्शन माळेगाव बुद्रुक मध्ये यावे. आपल्या सगळ्या कस्टमरसाठी फुल स्पेशल 20% ऑफ प्लस 3000च्या खरेदीवरती स्पेशल गिफ्ट पण आहे आपल्याकडे.
अजून पॅटर्न काय दाखवाल आपल्याला मुलींमध्ये, छोट्या मुलींसाठी वगैरे काय?
मुलींमध्ये बरेच वेस्टर्न पीस फ्रॉक पण आपण दाखवू शकतो. तर चला ते सेलवाले पीस काढून द्या. आता इथे आपण आलो आहे तर इथं आपल्याला सेल मध्ये पीस पण बघायला भेटणार आहे. आपण सेल मध्ये तर बरेच पीस ठेवलेत, पण आता स्पेशल असे पीस ठेवणार आहेत आपण जे फक्त 250, जे तुम्हाला पीस 1250 2000चे वाटत होते ते फक्त आता 300 350 मध्ये बघायला भेटणार. हा पीस बघा, फुल अक्का ट्रेंडिंग मध्ये चाललाय. स्पेशल आमच्या दिदींसाठी तर हा स्पेशल पीस चांगलं चालू आहे आता पण. तेही फक्त किती 480चा, तर 480 वरती तुम्हाला 20% ऑफ करून देऊ, म्हणजे लई लई किती 350 300 पर्यंत हा पीस तुम्हाला बसून जातोय. आणि हा पीस आता मार्केटमध्ये अवेलेबल नाही का, कारण का ह्या पीसची खरी प्राइस काय 1250 व 1299 1650 1699 अशी प्राइस चालू आहे. पण आपल्याकडे अवेलेबल फक्त किती 350 मध्ये हा पीस अवेलेबल आहे. ह्याच्यात तुम्हाला व्हरायटी
350 प्लस त्याच्यावर डिस्काउंट देऊन 350 ऑफरसाठी.
सेल मध्ये ऑफर साठी, हे स्पेशल ऑफर साठी 350 नेट रेट आहे हा.
व असं पीस पण चालू पण शकतो आपल्या सगळ्या प्रिय ताईंना. ते सेल मध्ये फुल कुर्ते, फुल डबल सेट आहे हा. तर किती मोजून 350 मध्ये आणि दोन घेतले तर तुम्हाला आम्ही 502 देऊ सेम पीस. तुम्हाला तुम्हाला जो आवडेल, जो जो आवडणार आहे तो तुम्ही काढून बघा, तुम्हाला देऊ आपण. संगती हा असं एक ट्रेंडिंग पीस आहे नवीन मध्ये, स्पेशल मुलींसाठी. जे आताच्या मुली आहेत, त्यांना असे एक मटेरियल पण चांगलं आहे. आणि हे मटेरियल कोणतं आहे? जॉर्जेटामध्ये. तर जॉर्जेटा काही आकसत नाही तर काही लांबत नाही. ते असं मटेरियल आहे, ते कंटिन्यू तुम्हाला 3-4 वर्ष नक्की जाणार आणि त्याचा कलर तर कधी जात पण नाही. असं मटेरियल आहे ते. जॉर्जेटा घ्यायचं असेल ना, स्पेशल शाकंबरी कलेक्शन मध्ये यावे. माळेगाव बुद्रुक, निळा बारामती रोड, शाकंबरी कलेक्शन. स्पेशल आपल्याकडे आता हे मुलींमध्ये पण आहे, बघू शकता. आता लहान मुलींमध्ये आपल्याकडे हे असे पीस पण आले, जे आता हे पीस मोठ्या मोठ्यांसाठी वापरत होते तर नाही, तर हा पीस फक्त लहान मुलींना आवडणार पण आहे. आताचा हा ट्रेंडिंग पीस चालू आहे. तर आपण बघू शकता कसा आहे पीस. अख्खा फुल पीस, तेही फक्त 799, 799 पास 799 मध्ये हा आपल्याला त्याच्यावरती 20% लेस करून भेटणार आहे. तर लवकरच या. ह्याच्यावरती तुम्हाला कलर प्लस व्हरायटी, ते प्लस वेगळे कापड पण बघायला भेटणार आहे. आता आहे आपल्याकडे स्पेशल आयटम. हा पीस स्पेशल लहान मुलींसाठी, जे 2 वर्षाचे, जे 2 व 2.5 वर्षाचे, त्यांच्यासाठी हा घरगुती वापरण्यासाठी फुल पीस आणलाय. प्लस ह्याच्यामध्ये जॅकेट पण आहे. आपल्याला जसं पाहिजे तसं आपण यूज करू शकतात. प्लस कापड काय आकसणार नाही, काय नाही. कापड हे एक नंबर आहे. ती आपल्याला ह्याच्यावरती 20% डिस्काउंट लेस होणार आहे. आणि प्लस हे स्ट्रेचेबल मध्ये पण आहे. हे लायक्रा कापड मिक्स आहे. कॉटन आपण ठेवतच नाही, कॉटन आकसल्यावर राहत नाही म्हणून. स्पेशल आपण जॉर्जेटा, स्टिफन, लायक्रा एवढेच कापड ठेवतो आपण स्पेशल आमच्या कस्टमर साठी. लवकरच या. आता हा एक नवीन पीस आहे ट्रेंडिंग मध्ये, ते प्लेन कलर मध्ये. हा पीस बघा मित्रांनो कसा आहे. हा स्पेशल पीस, ते स्ट्रेचेबल मध्ये, काय हरकत नाही. नवीन पीस चालू आहे हा आपल्या दुकानात. तेही फक्त किती, 480चा ते 20% लेस करून 350 पर्यंत नेट रेट, 350 पर्यंत बसून जातोय हा. आता हा एक पीस बघा मित्रांनो, स्पेशल लेडीज साठी शॉर्ट कुर्ती, ही अशी शॉर्ट कुर्ती फक्त लेडीज साठी, ती नवीन मध्ये नवीन पॅटर्न अवेलेबल आहे, जो आता तुम्हाला फक्त आमच्याकडेच बघायला भेटणार आहे. ती किती? 499 मध्ये. 499 चा तुम्हाला 20% लेस होऊन भेटणार आणि तुम्हाला प्रत्येक आयटम वरती आम्ही 20% लेस करू शकतो. आणि तुम्ही जर 5000च्या पुढच्या खरेदीवरती गेलात तर तुम्हाला डायरेक्ट 20-25% लेस करून देता येईल. लवकरच या शाकंबरी कलेक्शन मध्ये, नाहीतर ही अशी आता नवीन ट्रेंडिंग मध्ये जीन्स चालू आहे. लहान लहान मुलींसाठी तर ही जीन्स एकदम बेस्ट आहे. जॉर्जेटामध्ये आता तर बेस्ट कापड राहिलं आमच्या दुकानात. एक पण कस्टमरने आम्हाला काय सांगितलं नाही काय प्रॉब्लेम आहे काय नाही. सगळे म्हणतात एकच एकच सिलेक्शन, शाकंबरी कलेक्शन. हा पीस एकदम चांगला आहे आणि ती न्यू ट्रेंडिंग मध्ये. हा पीस फक्त आमच्याकडेच अवेलेबल आहे. दुसरीकडे तुम्ही कुठे गेलात ना तुम्हाला त्याच्यामध्ये वेगळे कापड भेटेल, पण हा प्युअर 100% प्युअर जॉर्जेटा फॅब्रिक आहे, जो चांगला आहे पीस आतापर्यंत. आणि हा आत्ताचा बेस्ट पीस आहे आमच्या दुकानातला, कापडामध्ये पण, टिकण्यामध्ये पण, कलर मध्ये पण. आता ह्याच्यामध्ये पण तुम्हाला लहान मुलांची बरेच व्हरायटी बघा भेटत असेल. लहान मुलांमध्ये म्हणलं तर कसे तुम्ही काय बोलणार, मळखाव व चांग व जरा हे दिसणार, उठून दिसणार, तर नाही. आपण आमच्या कस्टमरसाठी एक वेगळं कापड घेऊन आलो स्टिफन मध्ये. स्टिफन मधले शर्ट पीस एक असं पीस आहे जो तुम्हाला दुसऱ्या कुठे दुकानात भेटणार नाही. ते काय आकसणार नाही, ते काही स्ट्रेच होणार नाही. मीडियम मध्ये ते पीस सगळ्या कस्टमरसाठी अवेलेबल पण आहे आणि ते चांगले टिकण्यासाठी व राहण्यासाठी. तुम्हाला एक मी पीस दाखवतो त्यातला. हा पीस आता नवीनच जस्ट आला आहे, ते फ्रेशर मध्ये. आणि ज्यांना असे फ्रेश पीस आवडतात लहान मुलांसाठी त्यांनी तर लवकरच यावे, कारण का हा स्टिफन जे कापड आहे ना ते तुम्ही बघू शकता कसं आहे आणि कसं नाही. का कारण काय ह्याच्यामध्ये कसं हे अख्खे स्ट्रेचेबल मध्ये प्लस हे वाढत्या वयाचे असणार, हे काय आकसणार नाही. हे आमच्या कस्टमरसाठी स्पेशल ऑफर आहे. प्लस यासोबत ह्याच्यामध्ये कलर, नवीन कलर व्हरायटी प्लस नवीन स्टॉक पण बघायला भेटणार आहे. असे प्लेन कलर, चेक्स पॅटर्न व बघितले तर ते पण बघायला भेटणार आहे. आता आपण बघू शकता, आपण आपल्या कस्टमरसाठी स्पेशली काढले आहे. हा व्हाईट मध्ये बघा, व्हाईट पॅटर्न लाइनिंग. हा पॅटर्न आतापर्यंत कुठं आला नाही, अवेलेबल नाही. हा पीस तुम्ही बघू पण शकता व्हाईट लाइनिंग मध्ये अख्खा. तर हा पीस फक्त आपल्याकडे अवेलेबल आहे, ते किती 599, तरी त्याचं तुम्हाला 20% लेस होणार. तुम्ही काळजीच घेऊ नका, फक्त शाकंबरी कलेक्शन मध्ये या आणि लवकरच हा पीस तुम्ही घ्या, कारण का हा पीस मधले फक्त 5 पीस 5 साईज मध्ये अवेलेबल आहे, ते किती 5 ते 10 पर्यंत. तर तुम्ही लवकर आलात तरच हा स्पेशल पीस तुम्हाला भेटेल.
आता ह्याच्यामध्ये हे सगळे झाले आताचे नवीन पीस, नवीन ट्रेंडिंग पीस. तर ह्याच्यामध्ये आपण तुम्हाला आपल्या सगळ्या कस्टमरला एक असं एक चांगले प्रेशर मध्ये शर्ट दाखवते. शर्ट दाखवण्यात येत आहे. हे असे हा मटेरियल एक असा मटेरियल आहे जो कधी आकसत नाही, जो कधी होत नाही. स्टीफन, हा स्टीफनच मटेरियल आहे जो मी तुम्हाला आताच जस्ट म्हणलो होतो. आणि ह्या मटेरियलची एकच खास खास गोष्ट आहे की हा वाढत्या वयापर्यंत चालू राहतो कंटिन्यू. 2-3 वर्ष ह्याला काही होत नाही का कलर हा तसा राहतो. प्लस ह्याच्यामध्ये व्हरायटी पण आहेत तुमच्याकडे, आपल्याला व्हरायटी पण भेटणार आहे. प्लस आता आपल्याकडे हा जॅकेट पीस पण अवेलेबल आहे. तेही नवीन पॅटर्न, ते किती 1499 मध्ये. 1499चा तुम्हाला हा 20% लेस करून भेटणार. आणि हा आत्ताचा नवीन ट्रेंडिंग पीस आहे. तुम्ही आपण बघू शकता कस्टमर, आपण बघू शकता आपल्या भावांनो, तर कसा पीस आहे. ह्याच्यामध्ये आपल्याकडे नवीन व्हरायटी पण अवेलेबल आहे. <clears throat> हे दोन्ही पीस बघा. आता आता तरी सांगा, येणार का नाही शाकंबरी कलेक्शन मध्ये? का? कारण का हे सगळे एक नंबर क्वालिटी आहे. Plus chiffon, plus georgette Meta, plus lycra, हे आपले कापड अवेलेबल आहे चौक. आणि हे कापड फक्त आपल्याकडेच आहे, आपल्याला दुसऱ्या कुठल्याही दुकानात बघाय पण भेटणार नाही. आता हा पीस बघा कसा आहे. हा पीस फक्त 1599चा आहे. त्याचा आणि तुम्हाला 20% लेस होणार ते. आणि आपण जर जास्त खरेदीवरती गेला तर आपण आपल्याला गिफ्ट प्लस डिस्काउंट दोन्ही देता येईल, काही हरकत नाही. लवकरच या शाकंबरी कलेक्शन मध्ये. आता ह्याच्यामध्ये थ्री पीस पण असं बघून घे, आपण बघू शकता थ्री पीस कसे आहेत. हा जस्ट नवीन आताचा फ्रेश पीस आहे. ते ह्याच्यातला आपण आताशी आपण ओपन केलाय का स्पेशल आपण हा दिवाळीसाठी ठेवलेला आपल्या मित्रांसाठी लवकरच. आणि ह्या पीसची काय खास गोष्ट आहे, हा काही कॉटन मिक्स नाही, हा वाढत्या वयाचा जाणार. प्लस हा ज्यांना लूज पॅटर्न पाहिजे ना त्यांच्यासाठी तर हा अवेलेबल आहे. हा एक पीस आहे जॅकेट पॅटर्न मध्ये, ते जीन्स पॅटर्न. हा जीन्स पॅटर्न आहे ना, स्टिफन मटेरियल आहे, जो काय असत नाही, काय होत नाही. हा चांगला आहे खूप. का? कारण का हे उलट स्ट्रेचेबल मध्ये. हा आताचा एकदम चांगला ट्रेंडिंग पीस आहे. आणि ही त्याच्यावरची पॅन्ट ही फक्त आपल्या कस्टमरांसाठी अवेलेबल आहे. तर लवकरच शाकंबरी कलेक्शन माळेगाव बुद्रुक मध्ये यावे. आणि स्पेशल आपल्या कस्टमरांसाठी स्पेशल आपण घेऊन आलो आहे एक खास पीस जो आतापर्यंत नाही अवेलेबल नाही कुठं, ते वेगळ्या कापडात. हा पीस बघू शकता कसा आहे. हा पीस एकदम एक नंबर पीस आहे, ट्रेंडिंग पीस आहे, ती आता चाललेला. आणि हे मटेरियल एकदम खास मध्ये बनवले आपण. हा स्पेशल आपण बनवून घेतला आहे. ते कुठ ते आपल्याला बरेच ह्याच्यावरती डिस्काउंट बघायला भेटणार आहे.
एकदा आपल्याकडं काय स्कीम आहे ते सांगा आणि खरेदीसाठी नेमकं यायचं कुठं तेही सांगा.
आपल्याकडे स्कीम काय आहे तर 3000च्या पुढच्या खरेदीवरती आपल्याला 100 एक गिफ्ट बॉक्स भेटणार आहे. ते खास एवढा मोठा का तर कस्टमरसाठी आम्ही हा स्पेशल ठेवला आहे. आणि आपल्याला जर व्हिजिट करायचं असेल तर फक्त निरा बारामती रोड, माळेगाव बुद्रुक, शाकंबरी कलेक्शन.
डिस्काउंट संदर्भात काय सांगा?
डिस्काउंट आपल्याकडे 20% पासून चालू आहे. तर तो आपली खरेदी जर जास्त झाली, 10,000 झाली व 12,000 प्लस झाली तर त्याच्यावरती आपल्याला 25% डिस्काउंट देण्यात येत आहे स्पेशल आपल्या कस्टमरांसाठी.
काय सांगाल आता हे जे आपण
बघा, दिवाळी पुरती नाही, आपण दर महिन्याला माल चेंज करत असतो. चेक्स अँड प्रिंटेड मध्ये आपल्याकडे शर्ट आहेत 500ला 2 मध्ये, एक घेतला तर 300ला आहे. पॅन्ट घेतली आरमानी जीन्स तर 350ला आहे. तसेच लहान मुलांमध्ये भरपूर व्हरायटी आहेत, 16, 18, 20 पासून. म्हणजे लहान मुलांसाठी स्पेशल आपण खूप व्हरायटी हे आणलेले आहेत. स्कर्ट, जसं की स्कर्ट टॉप मध्ये, हॉट पॅन्ट मध्ये, घागरा, लाचा, गरारा, one piece, short one piece, परत सॉफ्ट एकदम फॅब्रिक असतं त्यामध्ये कपडे आहेत आपल्याकडे. परत मुलांसाठी jacket pattern, T shirt pattern box piece मध्ये आहेत. परत तुम्हाला जर बॉक्स पीस पॅटर्न पाहिजे असेल तर बॉक्स पीस आहेत, लूज मध्ये पाहिजे असेल तर लूज मध्ये आहेत. असंख्य व्हरायटी आहेत, एकदा भेट नक्की देऊन बघा. तसेच लेडीज मध्ये 3 पीस सेट आहेत, 2 पीस सेट आहेत, अंडर गार्मेंट्स आहेत. तर नक्की एकदा तुम्ही भेट देऊन आपला प्रतिसाद द्यावा ग्राहकांनी. नमस्कार.
तर आज आपण आलो होतो माळेगाव बुद्रुक, बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक येथील शाकंबरी कलेक्शन या ठिकाणी. चला तर पुन्हा भेटूयात पुढील लाईव्ह मध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.
महाग होती ती, पण ती गेली 2 वर्ष.